यानंतर आणखी एक पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी. राज्यात पुढील काही तासातच पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. राज्यात पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील 2 ते 3 तासात राज्यात पावसाला सुरुवात होईल. यात प्रामुख्याने कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राचा समावेश आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. हवामान विभागाने पुढील 2 ते 3 तासात ठाणे, पालघर, रायगड, नगर आणि मुंबईच्या पूर्वेकडील उपनगरांमध्ये मध्यम ते तीव्र वादळी वाऱ्यासह हा पावसाचा इशारा देण्यात आलाय. यामुळे मुलुंड, टिळकवाडी आणि कल्याण यांसारख्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. आपण अवकाळी संदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. दुसरीकडे पुणे आणि साताऱ्याच्या दक्षिणेकडील घाट भागातही पुढील 2 ते 3 तासात मध्यम ते तीव्र वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.
आबाळ वेळे बाबा. काय आबाळ सगळं. मग मग गारा पडल्यावर तर पुन्हा पाहिजे.